सत्ताधारी भाजपकडून सुद्धा मतदार यादीमध्ये घोळाचा आरोप होऊ लागलेला आहे. मतदार यादीमध्ये अनेक दुबार नावं आहेत, मृतांची नावं वगळलेली नाहीत. buldhana भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांनी हा दावा केलाय. जिल्हाधिकाऱ्यांना त्या संदर्भात त्यांनी लेखी पत्र सुद्धा पाठवलेलं होतं. विजयराज शिंदे यांनी स्वतः ही माहिती दिली आहे. शिवसेना आमदार sanjay gaikwad यांच्या बोगस मतदाराच्या आरोपासंदर्भात बोलताना भाजप जिल्हाध्यक्षांचाही हा गंभीर दावा आहे. तसंच या बोगस मतदारांमुळे काही राजकीय लोकांना फायदा होत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
बुलढाण्यामध्ये जवळपास कलेक्टर साहेबांना 4000 डबलची नावं ही बोगस असल्याचं आम्ही कळवलेलं आहे, लेखी कळवलेलं आहे. काल महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयोग दिनेश वाघवणे साहेबांना मी फोन केला की अशा प्रकारचे बोगस नावं आहे आणि काही 30-30 वर्षापासूनचे लोक इथे राहून गेलेत, अधिकारी राहून गेलेत, त्यांचे देखील नावं तसेच आहेत आणि मृत्यू झालेले देखील. हा आकडा जिल्ह्यात जर विचार केला तर लाखापेक्षा अधिक हा आकडा आहे. आणि निवडणूक आयोग म्हणतो नाव काढू नका, काढू नका. अरे ही जी डबल डबल नाव ही तुम्ही का काढत नाही?
त्यांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. या बाबतीमध्ये दुबार नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही लेखी स्वरूपामध्ये पत्र देऊन केलेला आहे की अनेक ठिकाणी दुबार नावं झालेले आहेत, मृतकांची नावं वगळल्या गेलेली नाही आहेत आणि गेल्या निवडणुकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावर दुबार नावं असलेल्या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि मृतकांच्याही जागेवर मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे ते वगळण्यात यावं ही आमची सुद्धा मागणी सगळ्यात पहिले आम्ही मागणी केलेली आहे.
तर या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी मयूर निकम यांच्याकडे. मयूर, आधी विरोधकांकडून मतदार याद्यांसंदर्भातल्या घोळाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला होता, मात्र आता थेट भाजपकडून सुद्धा तसे मुद्दे उपस्थित केले जात आहेत. काय एकूण अपडेट्स आहेत?
जिल्ह्यामध्ये एकच चर्चा रंगती ती बोगस मतदारांची. जवळपास तब्बल 1 लाख मतदार बोगस असल्याचं शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे आमदार sanjay gaikwad यांनी 2-3 दिवसापूर्वी म्हटलं होतं आणि तोच प्रश्न भाजप जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांना विचारला असता त्यांनी सुद्धा या गोष्टीला म्हणजे या आरोपाला दुजोरा दिलेला आहे.
नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर
खरंच buldhana मतदारसंघामध्ये 1 लाख बोगस मतदार आहेत, जे मृत झालेले आहेत त्यांची नावं यादीतून वगळण्यातच आलेली नाही.
नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर
हा असा एवढा मोठा गंभीर प्रकार या ठिकाणी लक्षात आलेला आहे. विजयराज शिंदेंनी बोलताना म्हटलं की यापूर्वी म्हणजे गायकवाडांनी म्हणण्याच्या पूर्वी किंवा आरोप करण्याच्या पूर्वी आम्ही पूर्वीच बुलढाण्याचे पालकमंत्री यांना निवेदनाद्वारे सांगितलं होतं की 1 लाख मतदार म्हणजे बोगस मतदार या जिल्ह्यामध्ये आहे, या मतदारसंघामध्ये आहे, ते त्वरित वगळण्यात यावे.
नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर
परंतु त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं.
नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर
येत्या निवडणुका जर बघितल्या आपण तर या निवडणुकीमध्ये काहींना त्याचा फायदा होऊ शकतो तर काहींना तोटा होऊ शकतो. तर राजकीय व्यक्तींनी स्वार्थासाठी हे कृत्य केल्याचं या ठिकाणी बोलल्या जात आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे.
नावं झालेले असल्याबाबतचा सगळ्यात मोठा पहिला आरोप माननीय पालकमंत्र्यांसमोर नावं झालेले असल्याबाबत.
दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.